jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. पारनेर नगर मतदारसंघाचे आमदार निलेश लंके हे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षात सामील होणार अशी चर्चा होती, परंतु या चर्चांना आता निलेश लंके यांनी पूर्णविराम दिला असून शरद पवार आणि माझी कुठलीही भेट किंवा चर्चा झालेली नाही असे प्रतिउत्तर आमदार लंके यांनी माध्यमांना दिलं आहे. याबाबत आज नगर शहरानजीक आमदार निलेश लंके यांनी पत्रकार परिषद घेऊन सविस्तर माहिती दिली आहे.
माझ्या परस्पर बरेच जणांनी सांगितलं की निलेश लंके थोड्या वेळात प्रवेशाला जाणार, हे करणार, ते करणार, पण मलाच माहीत नाही ना. प्रवेश करणार थोडक्यात मी असणार आहे, पण मला तर माहीत पाहिजे ना. आता मग नंतर मला कोणीतरी पवारसाहेबांची हे पण दाखवली, काहीतरी त्यांनी सांगितलं की या गोष्टीचं कुठलं तथ्य नाही वाटतं.
नाही, परंतु असं बोललं जातं की मोदी बागमध्ये पवार साहेबांनी तुमची चर्चा झाली, आज मिटिंग झाली, त्यानंतर तुम्ही यांना भेटलात कोल्हेंना, असं काही खरं आहे का त्यामध्ये?
नाही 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 नाही, मोदी बागेचा आणि माझा काही संबंधच नाही.
कोल्हेंची पण भेट झाली, नेमकी काय चर्चा झाली?
कोल्हेंचे आता महानाट्य, आपण एवढं मोठं महानाट्य ठेवलं आणि ते योगायोगाने ते तिथं मुक्कामी होते वाटतं, तिथं भेट झाली आमची गेस्ट हाऊसला.
नाही, पण एकंदरीत लोकसभेच्या पार्श्वभूमीवरती ज्या प्रकारे चर्चा चालू आहे आणि अमोल कोल्हेंनी देखील तुम्हाला एक लवकरात लवकर निर्णय घ्यावा असं आवाहन केलं होतं, तर त्या निर्णय म्हणजे लवकरात लवकर घेतला जाईल?
प्रत्येकाला कसं असतं, संघटना वाढवण्यासाठी प्रत्येकजण त्या त्या संघटनेतला पदाधिकारी प्रयत्न करीत असतो. त्यांनीसुद्धा हे महानाट्य या ठिकाणी आपण ठेवल्यानंतर त्यांनी पाहिलं आपलं नियोजन, लोकांचा सहभाग, हे सगळं पाहिल्यानंतर त्यांनासुद्धा वाटलं की आपल्याला असं सहकार्य जर भेटला तर आपल्याला निश्चित त्याचा फायदा होईल, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी आव्हान केलं.
भाजपने शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या जागेची जबाबदारी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे यांच्यावर सोपवली आहे. जागा वाटपाची बोलणी अंतिम टप्प्यात असताना आज भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी ही जागा भाजपला द्यावी अशी मागणी केल्याने राजकीय निरीक्षकांच्या भुवया उंचावल्या. दरम्यान खासदार सदाशिव लोखंडे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेण्यासाठी तातडीने मुंबईकडे रवाना झाले आहेत. घरात मोठ्याने ओरडू नका म्हटल्याचा राग येऊन वडिलांनी मुलावर चाकूने वार केले. या हल्ल्यात मुलगा ठार झाला आहे. सोनई पोलिसांनी आरोपीस काही तासात ताब्यात घेऊन अटक केली आहे. कौटुंबिक चर्चा सुरू असताना भीमराज किसन पुंड शिवीगाळ करीत होते. मुलगा रवींद्र पुंड यांनी मोठ्याने ओरडू नका असे म्हणताच त्याच्या पोटात व छातीवर चाकूने वार केले. रवींद्र जागीच रक्ताच्या थारोळ्यात पडला. याबाबत ज्योती पुंड यांच्या फिर्यादीवरून आरोपी भीमराज पुंड यास अटक करण्यात आली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष शेळके व त्यांच्या पथकाने घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आहे. आरोपीस नेवासे न्यायालयासमोर उभे केले असता न्यायमूर्तींनी 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. फौजदार सूरज मेंढे अधिक तपास करत आहेत.
भाजपचे सरकार छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणारे असल्याने नगर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक उभारणार आहे. त्याची सुरुवात श्रीरामपूरपासून झाली आहे. शहरातील गेल्या 40 वर्षांपासून रखडलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा विषय मार्गी लागला असल्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलं आहे. लोकसभा निवडणुकीत प्रत्येक मतदारसंघात जवळपास 1000 उमेदवार उभे करण्याचा इशारा मराठा आंदोलकांनी केल्याने अहमदनगरसह प्रत्येक मतदारसंघात मत यंत्रणा प्रश्न निर्माण झाला आहे. एका मतदान यंत्रावर बुलेट युनिट यंत्रणेवरील मतदारांची नावे व चिन्ह असलेली पत्रिका केवळ 47 उमेदवारांची नावे स्पष्ट करता येण्याची सोय आहे. जर 1000 उमेदवारांचे अर्ज वैध ठरले तर त्यांची नावे यंत्रणावर कशी बसवायची असा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता झाली आहे. त्यामुळे निवडणूक यंत्रणेत धांदल उडाली आहे. जानेवारी 2006 पासून वेतन श्रेणी सुधारित करण्यात आल्या, मात्र न्यायालयीन कर्मचारी असून वंचित राहिले आहेत. सेवानिवृत्त अपर सचिव KB Bakshi यांच्या अध्यक्षतेखाली राज्य वेतन सुधारणा समिती स्थापन झाली, मात्र त्यातून न्यायालयीन कर्मचारी वाढीव वेतनापासून वंचित राहिला. समान काम समान वेतन ही मागणी मान्य न झाल्यास महाराष्ट्र राज्य न्यायालयीन कर्मचारी महासंघाच्या संपाचा पवित्रा घेतला असल्याची माहिती महासंघाचे राज्याध्यक्ष दिगंबर निकम यांनी दिली आहे. प्रसिद्ध पत्रकार म्हटले, राज्य न्यायालयीन कर्मचारी महासंघ गट क यांची उच्च न्यायालय मुंबई येथे सर्व वर्गातील कर्मचारी यांच्याप्रमाणे उच्च न्यायालयाच्या अधिपत्याखाली दुय्यम न्यायालयातील न्यायालयीन कर्मचारी यांना सुधारित वेतन श्रेणी लागू होण्याबाबत संघटनेच्या वतीने 26 फेब्रुवारी 2024 रोजी निवेदन देण्यात आले आहे. त्यातील मागण्या मान्य न झाल्यास संपावर बसण्याचा इशारा दिला आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. आदी खुर्द आरोग्य केंद्र अंतर्गत येणाऱ्या चनेगाव येथील उपकेंद्र कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे सोशल माध्यमावर चर्चेत आलं आहे. या उपकेंद्रातील आवारातील एका झाडाच्या खोडावर औषधाचा कचरा जाळला जात असल्याचा पाहून जनतेतून संताप व्यक्त होत असून आश्वी खुर्द येथील प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत हे उपकेंद्र येत असून त्यांच्या दुर्लक्षतेमुळे असे प्रकार घडत असल्याची चर्चा परिसरात सुरू आहे. दरम्यान आश्वी खुर्द प्राथमिक आरोग्य केंद्राचे प्रभारी आरोग्य अधिकारी डॉक्टर श्रीकांत भद्रगे यांच्या संपर्क साधला असता त्यांनी कुठलीही प्रतिक्रिया दिली नसल्याचं म्हटलं आहे. कुकडीच्या मुख्य कालव्या तालुक्यातील रुईगवन पौर फाटा परिसरात 12 ते 15 फूट रुंदीचा मोठे भगदाड पाडण्यात आले. येथे पाईप टाकून पाण्याची चोरी करण्यात आली. याबाबत पाटबंधारे अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांनी फोनवरून माहिती दिली. अधिकारी घटनास्थळी आले, मात्र कोणतीही कारवाई न करत निघून गेले आहेत.
जिल्हा परिषदेचे 2024 ते 25 या आर्थिक वर्षातील अंदाजपत्रक आज सोमवारी 11 मार्च रोजी सकाळी 11 वाजता प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर हे सादर करणार होते. प्रशासक कालावधीत हा दुसरा अर्थसंकल्प असल्याचे यातील काही नाविन्यपूर्ण दिसणार का, कोणत्या विभागांना कात्री लागणार याची नगरकरांना उत्सुकता लागलेली आहे. दरम्यान उपलब्ध निधी आणि विभागाची मागणी यामध्ये ताळमेळ बसवण्यासाठी वित्त विभागाची मोठी कसरत झाल्याचे दिसले. त्यामुळे यंदाचे बजेट हे वाढणार की मागील प्रमाणेच असणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. अनेक दिवसांपासून बेपत्ता असलेल्या व्यक्तींच्या शोधासाठी तालुका पोलिसांकडून विशेष शोध मोहीम राबविण्यात आली. यामध्ये हरवलेल्या 24 महिला व 16 पुरुष अशा 40 व्यक्ती सापडल्या. माहिती पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी दिली. या मोहिमेमध्ये पोलीस अधीक्षक राकेश ओला, श्रीरामपूरचे अपर पोलीस अधीक्षक वैभव कलंबे व उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक धनंजय जाधव व नेवासा पोलीस ठाण्यातील अधिकारी व अंमलदार यांनी नेवासा पोलीस ठाण्याच्या हद्दीत 2021 पासून हरवलेल्या व निघून गेलेल्या व्यक्तींना शोधण्याची 5 दिवस विशेष मोहीम राबवण्यात आली. या विशेष मोहिमेमध्ये 24 महिला व 16 पुरुष असे 40 जण मिळून आले आहेत. जिल्हा परिषदेतून वेगवेगळ्या विभागातील प्रशासकीय मान्यतेला वेग आला आहे. आता जनसुविधामधून ग्रामपंचायत आणि लोकप्रतिनिधींनी सुचविलेल्या सुमारे 272 कामांना 22 कोटीच्या प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. यामध्ये राहता, नगर आणि राहुरी तालुक्यातील 140 तर उर्वरित 11 तालुक्यात 132 कामे घेण्यात आली आहे. आचारसंहितेपूर्वीच गावोगावी नारळ फोडण्याची स्पर्धा सुरू असून यातून जिल्हा परिषद व पंचायत समितीसाठी स्थानिक नेत्यांकडून राजकीय प्लॅटफॉर्म तयार केला जात असल्याचं दिसत आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये इथे थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.